हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर मला आता माझंच हसू येतं बरं का, मी करमाळ्याला चालली किंवा करमाळ्यावरून आली म्हणून सांगायचं. तर खरंच मी आज परत एकदा करमाळ्यावरून आली. आणि बघा, तुम्हाला रस्ता दाखवते बरं का आमच्या घराकडे जायचा. आमची वस्ती चौधरी वस्ती. मला लय जणांनी कमेंट केली, गावाचं नाव सांगा, गावाचं नाव सांगा, गावाचं नाव सांगा. तर आमच्या गावाचं नाव आहे झरे आणि झऱ्यामध्ये मी राहते चौधरी वस्तीवर आणि हे आहे दुर्गुडे वस्ती. तर बघा, आता डिटेल ॲड्रेस दिलाय बरं का तुम्हाला. आणि ह्या कोपऱ्यात हे जे बंगले दिसतात ना समोर तुम्हाला, त्या बंगल्यांच्या मागं आमची घर आहेत बरं का. <laughs> हा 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 मी वर्षाराणी चौधरी. हा, ब्लॉगमध्ये. हा हा, बाय बाय बाय. हा. अच्छा, welcome to my new vlog. अजून
काय?
मी इकडे बघा, चौधरी साहेब आले की लगेच लागले वैरणीला. घरातनं जाऊन पाणी पण पिऊन आले का नाहीत काय माहिती. दमत नाहीत, कधीच थकणार नाहीत. एवढी एनर्जी कुठून येते काय माहिती बाबा. शायनिंग. हा, तुझ्यासाठी खाऊ आणलाय पण. तर मंडळी, येऊन 15-20 मिनटं बसली आणि आता चहा बनवून घेतलाय. चहा मस्तपैकी प्यायला. आणि आज आमच्या डाकूनी काय डाव केलाय माहितीये का? दुपारचा नाही हा, आज शेरूने सगळ्या दुधाला घोडा लावलाय घरात. सगळं दूध पिऊन घेतलंय. आता मांजरीच्या पिल्लानं माझ्या दूध नाही प्यायला.
काय कसलं सॉरी? तुला भांडायलाच बोलवलं होतं मी आता.
हा, कशाला?
भांडायला.
तुला बाकीचा आवाज आला इकडे, मी हादरले की म्हणलं का काय झाले का सोनारला म्हणलं.
फसवून गेली माझ्या पोरीला ना.
नाही हो रानकी, ती आजी म्हणली.
नादी लावलं लावलं कालपासून, आपण जाऊ उद्या गावात, लवकर उरक. सकाळी तरी म्हणते का लवकर काम उरकलेत म्हणले, आपण जाऊ आता गावात.
माझं नक्कीच नंतर.
जा, तुला खोटी.
नाही हो, खरंच नाही. ती मी वरत गेले मागणं पळत पळत.
कशाला?
जायला मामाला जा.
ह्या पोरीने ना आज माझ्या ह्या पोरीला फसवले.
हो.
काल ठरवलं रात्री की ये उद्या आपण गावात जाऊया. ए ती झाडू भरल.
आता जायचं मग तिथे.
आता आम्ही जाऊन आलो.
मोकळी जाई, हिंडफिरी चंद्रीच आहे बघ ही.
आम्ही तर दुपारी पार्टी पण केली.
मग काय,
मी आणि बाळी गेलतो, जाऊन फटाई वडापाव घेऊन आलो खायला.
हं.
आईस्क्रीम आणली, भेळ आणली.
मी आणि भेळ, मी बिर्याणी आणली अजून तिला पार्सल. आता बिर्याणी खाल्ली तिने आताच.
हं.
म्हणलं जाऊ दे, दलीन फसवलं फसवू दे, आता आपण डाव करायचं इकडं. आता विचार सोनीला, आईस्क्रीम खाल्ले, वडापाव खाल्ले. मी करमाळ्याला जाऊन समोसा खाऊन आली, तिला नेली नव्हती म्हणून तिच्यासाठी बिर्याणी आणली.
मी जाऊन करमायला कशा खाऊन आलं नाही.
मर तशीच.
मेली उपाशी, मी उपाशी मेली. फक्त दोन वडापाव खाल्लं, ती बी आजी दोन दिवस बनवलं.
2 दिवस झालं चालू आहे, रील्स बनवूया, रील्स बनवूया, रील्स बनवूया, रील्स बनवूया.
तुम्ही रोज धोका देताय आम्हाला.
कधी माझा मूड नसतोय, कधी माझ्या मागं काम असतंय, कधी यांचा मूड नसतोय.
नाही, आमचा असतोय, आमचा कधी नसतोय.
आमचं नेहमीच असतो, तुझंच नसतो. तूच कॅन्सल करते नेहमी.
काय करायचं? अजून उद्या दिवस जायचंय मला करमाळ्याला.
उद्या.
हा बाई, उद्या गेल्यावर मिरच्या पण घेऊन येते आहे का नाही मसाला करायला. तर उद्याचे दिवस परत जायचंय मंडळी अजून करमाळ्याला. उद्या मसाल्यासाठी मिरच्या आणते मग.
मी थोडे ना मामा आला थोडे ना.
आ चालतंय, खाली बघ पहिली.
काय झालं?
मामा आला थोडे.
थोड्या वेळाने येते म्हणते मी.
कुठं आला तुझा मामा?
ठीक आहे.
<laughs> तर आज माझ्या मनी म्यावला ना शेरूनी दूधच नाही ठेवलं. शेरूने आज लिटरभर दुधाला घोडा लावलाय. तिला दीदीला माहीतच नाही. दीदी आणि मला इमानदारीने म्हणते, मम्मी आज आपला शेरू सकाळपासून उपाशी आहे, शेरूला आपण काय नाही दिलंय सकाळपासून. मी पण विचार करते शेरू का उपाशी राहिला बरं आज सकाळपासून, असं कसं त्याला काय खायला दिलं नाही. नाही कधी तोंड घालत दुधाच्या टोपामध्ये तो, पण त्यांनी अख्खच्या अख्खं दूध संपवलंय, काहीच दूध नाही टोपात. इतकं दूध कसं काय पिला तो? इतकं दूध नाही पित दीदी तो कधीच नाही. असं बादलीत दुधाचे तोंड घालत नाही, टोपात घालत नाही. मला लय नवल वाटायला लागले की शेरून दूध पिलं एवढं मोठं.
काय माहित मग ते घुसलं असेल टॉम्या आतमध्ये.
हा टॉमे टॉमे पितो घरात दूध, कारण मला माहिती लय वेळा हा नसल्यावर
नाही पण हा इथंच होता, हा कुठे गेलाच नाही.
अहो लय वेळा, हा लय वेळा शांता ते म्हणल्या की कुत्र्याने दूध पिलं, आमच्या पोराला दूधच नाही ठेवलं, कुत्र्याने तोंड घातलं त्यात, कुत्र्याने दूध पिऊन घेतलं. तो पितो बाई, हा कधीच नाही पित कधी ते. कसं काय पिलं काय माहित त्याने आज दूध. नवलच वाटायला लागलं, एक टोपभर दूध पिऊन घेतले.
नाही तर दोघांनी एकत्र पिला असेल सोबत जाऊन.
<laughs> नाही त्याला नाही ना पिऊन देणार. हा हा एवढा इमानदार नाही की वाटून वाटून खाणारा. याला शेअरिंग नावाची गोष्टच माहिती नाही शेरूला.
तर मंडळी, खूपच दिवसांनी आज मोबाईल लय वेळ चालवत बसली, स्क्रोल करत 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 इंस्टाग्राममध्ये रील्स बघत बसली. काय यायला तर उशीर झाला होता करमाळ्यावरून, मग म्हटलं आता काय करायचं. आणि आता तुम्हाला सांगायचं राहिले की ही जी गाय आहे ना, ही आम्ही विकून टाकली बघा. तिला येणार आहे तिचा मालक घ्यायला, व्यापाऱ्याला दिली. आठवा महिना चालू आहे, दुधाला पण चांगली, पण कमी टक्केवाले आहेत, जास्ती टक्केवाल्या मला घ्यायच्यात. तर ही पण दुधाला बरी आहे, पण तरी पण चौधरी साहेब म्हणले आपण गाया बदलूया, म्हणून मग हिला विकायची आता. म्हणजे विकली आहे, गेली आहे ही. तिचा आता व्यापारी कधी येतोय न्यायला माहीत नाही. आणि काल मी सांगितलेलं तुम्हाला की आमची डमी आजारी पडली, तर होती हळूहळू रिकवर. ही लंपी काय लगेच रिकवर होत नाही, थोडा वेळ लागतो लंपी रिकवर व्हायला. काल जरा जास्त फोड्या दिसत होत्या अंगावर, आज कमी झालेले आहेत. तर हिला वेगळं बांधायला लागते जरा लंपीमुळे. थोडा अशक्तपणा पण येतो ना लंपीने. पहिल्यांदाच झालंय मला, पहिल्यांदा सुरुवातीला टेन्शन आलं होतं की अरे बापरे एवढी काळजी घेऊन. बघा आमच्या इथं कसली मस्त सावली आहे, असं काय म्हणतात ते, पंख्यापेक्षा छान हवा लागते पिपरीच्या झाडाची. आणि खाली पण म्हणजे व्यवस्थित जागा आहे, असं काही रेंदा होण्यासारखं वगैरे काय नाही तिथं. तरी पण कुठून मच्छर चावला असेल बिचारीला आणि कुठून कसा लंपी झाला काय माहिती. तर हिला वेगळं बांधतोय जरा, थोडंसं लांब बांधतोय इकडं, असं या बाजूला लांब असते ही, आणि बाकीची गुरं तिकडे आहेत. आणि गावरान तिकडं बांधलेली बघा. अरे दिसत नाही, हां इकडं बघा, इकडं बांधली बघा गावरान, इकडं तिकडं त्या लिंबाखाली. तर फोड्या फुटतील अशी काही लक्षणं नाहीत. बॅक कॅमेऱ्याने दाखवू का तुम्हाला? तर ही बघा अशा फोड्या आलेल्या आहेत अंगावर तिच्या. फुटायसारख्या नाहीत त्या फोड्या, म्हणजे म्हणतात ना असं की हे होईल, दुःख वगैरे होतात, फुटतात काय, जिरतात काय फोड्या. तरी बघा या अशा फोड्या आलेल्या आहेत. नमो अगं म्हणजे शोना आजारी तू. तर काल 2 दिवस झाले ट्रीटमेंट चालू होती, आज अजून डॉक्टर आले नाही. डॉक्टरांना फोन केला होता, कधी येतील काय माहिती डॉक्टर. डॉक्टर म्हणतात म्हणजे थोडा अशक्तपणा आहे ती. हे बघा असा पायवर धरती थोडासा, अलगद पाय टेकवती थोडासा.
म्हणजे भार देत नाही पायावर जास्त. तर आणि काय करते, बसून जर वैरण टाकली ना आपण तर उठायची मेहनत नको वाटते तिला, बसूनच वैरण खाते. तर फोन केला होता डॉक्टरांना, तर डॉक्टर बोलले तिला गोळ्या पण आणायला लागतील आपल्याला. तर मग उद्या, आता आज करमाळ्याला गेलेलो, सकाळी फोन केला असता ना तर गोळ्या आणल्या असत्या, पण आत्ता फोन केला करमाळ्यावरून आल्यावर डॉक्टर आले नाहीत अजून, म्हणून विचारायला की अजून आले नाहीत तुम्ही, असं बसल्यावर उठत नाही ती. तर ते बोलले की मग तिला गोळ्या आणा आपण उद्या. काय बोलले काय माहीत नाही, चौधरी साहेब बोलले त्यांच्याबरोबर, फक्त म्हणले तिला गोळ्या आणायला लागतील आपल्याला. तर मी अजून एकदा फोन करून बघते येत आहेत का कसे डॉक्टर. तर ह्या मॅडम तर जाणार आहेत बघा. आजच येणार होता व्यापारी तिला घ्यायला, पण मी घरी नव्हती. व्यापारी आलेले, व्यापारी आता ते आले होते घरी आणि मी घरी नव्हते. आम्ही दोघं पण करमाळ्याला गेलो होतो. मुलीलाच विचारलं, बोलले तिच्यासोबत, इसार वगैरे देऊन गेलेले ते. तर टाकली विकून, बदलायच्यात ही बदलून ही विकून दुसरी घेणार आहे मी. असं नाही की आम्ही गाया विकून टाकणार आहे, गाया कमी करणार आहे. गायांचा छंद माझा लवकर संपणार नाही. मी गाया तर गायांचं वेगळं स्वप्न आहे, जास्त गाया पाळायचं स्वप्न आहे आपलं, पण ते हळूहळू सक्सेस होणार, त्याच्यात हळूहळू दिसणार तुम्हाला. आणि आता लगेच लगेच आपण उगाच कशाला मोठेपणा करत बसायचं म्हणून कधी मी सांगत नाही, पण वाढवायच्यात गाया. आणि या कमी टक्केवाल्या आहेत त्या थोड्या कमी करायच्यात, म्हणजे बदलायच्याच आहेत आपल्याला. तर हिला पण द्यायची चाललंय विचार, पण ही गाब राहायला प्रॉब्लेम करते. 2 वर्ष 1.5 वर्ष झालं येलेली आणि गाभणच राहत नाही. तिला ट्रीटमेंट वगैरे केली, आता आली होती काल हिटवर, तर डॉक्टर म्हणले चांगल्यापैकी रिकवर झाली ती. आणि आता तिला भरायला अजून थोडे दिवस थांबूया, म्हणजे 3-3 हप्त्यांना येतात ना हिटवर, तर अजून थोडे दिवस थांबू बोलले, म्हणजे एक माझापर्यंत. एकदा हिटवर आली ना दुसऱ्या, म्हणजे आता येणाऱ्या हिटला मग तिला आपण भरून टाकूया असं बोलले. तर तिला भरायची आणि महिन्या 2 महिन्यात तिला पण काढून टाकायची, तपसून विकून टाकायची. तर चला मंडळी, आजचं एवढंच नियोजन होतं. संध्याकाळ व्हायला आलेली आहे आता, जरा थकल्यासारखं झालं मला. करमाळ्यावरून गाडीवर बसून जाते आणि गाडीवर बसून येते, पण का काय माहीत मला खूपच आळस येतो करमाळ्यावरून यायचं म्हणलं की. आणि ते शेरूने अजून वैताग देऊन ठेवलाय, आज सगळं दूध पिऊन घेतलंय मांजरांचं. मांजर म्याव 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 करून सगळी पिल्लं पायात ओरडतायत. तर मंडळी धारा काढेपर्यंत आहेत ना पिल्लं मांजरीची बसणार नाहीत शांत, म्याव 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 करून डोकं खाणार आहेत. आता थोडा वेळ खेळायच्या नादी लागलेत, पण थोड्या वेळाने कालवा चालू होणार आहे. तर आता काय करते, जाऊन त्यांच्यासाठी हे आणते बिस्किट. आला बघा पळत, लय डोकं खाल्ले ह्याने आज, लय राग आलाय मला याचा.
<laughs> जेवढी पटपट मी चालते तेवढा पटपट तो पण चालतोय. मी थांबली की थांबला. <laughs> चालला. कुठं चालला पण शेरू तू? कुठं चाललाय? पळत चाललाय, पळत, पुढं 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 पुढं. <laughs> त्याला बरोबर माहिती दुकानाला चालली म्हणून. बिस्किट दे ग.
शंभू, शंभू, दे बाबा, इकडे इकडे.
शंभू शेठ, बिस्किट द्या आम्हाला, चला. ह्यो गुन्ह्या, ह्यो हाय गुन्ह्या, ह्याला म्हणायचे गुन्ह्या. <laughs> किती शांत आहे हाले असून, एवढा शांत आहे. मग हाल्याच आहे, मग काय रेडी का ती? रेडी बाई पूजा.
नाही बाई, आल्या पण आल्या अवघड केलं.
अगं, हाल्याला हाल्याच म्हणायचं, मग काय म्हणायचं? गुन्ह्या आपलं नाव ठेवलंय आपण, हाय का नाही गुन्ह्या? हाय का नाही गुन्ह्या? हसती मालकीन तुझी हाल्या म्हणल्यावर.
तो तो तिकडे.
हाल्या म्हणल्यावर तो शेपूट कसा मारते शिरू. हाल्या म्हणल्यावर मालकीन हसती तुझी गुन्ह्या. किती गुणाचं आहे बघा बरं. म्हणून मीच ह्याला गुन्ह्या गुन्ह्या म्हणते दुकानाला आली की. असं कवर बी मी त्याला गोंजरत बसली का नाही, ते तसाच उभा राहतो, म्हणून मी त्याला गुन्ह्या म्हणते. हाय का नाही गुन्ह्या? गुन्ह्या, ए गुन्ह्या, ए गुन्ह्या, ए गुन्ह्या. आज शेरूनी माझं लय डोकं खाल्लंय बघ गुन्ह्या. बघ बघ बघ, लय ह्याला कसं तरी होतं दुसऱ्यांना जवळ घेतल्यावर. बघ की <laughs> कसं होतंय. धर, बिस्किटचं पुडा दे.
किती?
दोन दे पाच वाले. शेरू मारीन बरं का मी लय.
कुठलं पाडलं?
एक गुन्ह्या, एक जिरे ढुसणी ह्याला चांगली. पार्ले दे, पार्ले दे एक ढुसणी दे, एक ढुसणी त्याला. <laughs> शेरू गप क्या रे. गुन्ह्या, चल आमच्या घरी तू. चल गुन्ह्या आमच्या घरी. येतो का आमच्या घरी? लय गो गुणाचा आहे गुन्ह्या. एवढं कसं शांत आहे ग पूजा ह्यो? लय शांत आहे अगं ही.
हो हो हो.
ह्यो घ्यायला कसं होतंय आ? होय म्हण, लयच गरीब आहे गो आमची ढमी. अशी जवळ गेलं तरी किती आगाऊपणा करायची.
नाही द्यायचं.
थोबाड्या, तू तर मला पिडलंय. आज शेरूनी लिटरभर दूध पिलंय. रेडिओ आहे. <laughs> ह्योक ह्योक कसं करते ह्योक बिस्किटाला ह्योक.
बू.
सोय म्हणजे लंगडीसारखं ती बोलते काय जनावराला म्हणलं मग मग जनावर जनावर लय भारी ती म्हणलं माझी.
<laughs> ती ती मला लय पटतं गुन्ह्या. अगं हालतच नाही, किती तो अंगावर बसलाय शंभू तरी तो.
नाही, माझ्या संगच असतं कुठे बी राहणार.
मी तर बाळून म्हणलं त्याला ठेवा घरीच,
घरी ठेवायचा मग
म्हणले मला घरीच ठेवायचा.
दूध एक तोडा येईल तर काका.
हालते का बघ तो जागेवर हालते का?
आम्ही तुला खाणार. कसली घाण गुण ही कसली नाही तर लय निर्मळ कसला वास अर्धा दुधाचा.
काहीच नाही, निर्मळ तर केवढे. अगं मी तुला काय म्हणलं तू ऐकलं नाही. आमच्या डाकूने आज लिटर 1.5 लिटर दूध पेलंय. दीदी बसली बाथरूम मध्ये कपडे धुत, मी करमायला गेल्यावर भांडी घासत बाहेर कपडे धुवत बसली. चहा करून ठेवला होता पातेल्यात आणि दूध खाली ठेवलं होतं गॅसवरनं उतरून. कधी पित नाही ग ती घरात जाऊन, कधीच दूध पित नाही. आज कसं काय काय माहिती, मला म्हणती मम्मी आज आपलं दूध लवकर संपलं ग करमाळ्यावरून आल्यावर. मी म्हणलं का बरं, दूध टोप, दुधाचा टोप होता भरलेला. म्हणते अगं मम्मी त्यात दूधच नाही. मग सोनीचं कुत्रं शेडमध्ये बसलं होतं, ती पेलं का आमचं पेलं काय माहिती.
मग तुम्हाला माहिती
तिला माहितच नाही कोणी पेलं ते. शेरू आमचं कधीच दूध पेत नाही, कधीच. बादली अशी दिवसभर राहिली तरी पेत नाही, तोंड घालत नाही.
एकमेकाच्या नादाने केलं बी असं नाही दोघे.
तशीच ती म्हणती काय सांगा म्हणती, या दोघांनी भाऊभावांनी घरात नेऊन पेला असन म्हणती, त्यांनी बाळा दाखवलं असन. ती टॉमे पेतो ना कधी कधी पोरांचं दूध घरात जाऊन, तसं म्हणती ती गेला असन घरात आणि दोघांनी मिळून पेला असन दूध. आणि मांजरांची किती पिढा झाली आता, धार काढूसर मांजरा दम काढी नाही तर. म्हणून बिस्किट न्यायला आली, म्हणलं मांजरांना बी होते आणि सशांना बी. आणि या डाकूला आता काठीच आहे बघ निबार. मला मी खाऊन झालं माझं. <laughs> नाही नाही माझं खाऊन झालं. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र. कसं आहे माझ्या पुढे येऊन उभा राहिलाय खाटवर चढून बिस्किटासाठी. <laughs> मारीन मी लय सरक, लय लाडका झालाय.